बऱ्याच लोकांना अनेक प्रकारचे आजार असतात. या आजारांपासून मुक्ती मिळवण्याकरिता लोक डॉक्टर दवाखाने करत असतात, परंतु काही समाधान मिळत नाही, कारण त्या रोगावर त्या आजारावर उपचारही सापडत नाही. डॉक्टर म्हणतात की ऑपरेशन करावं लागतं, अनेक प्रकारच्या भानगडी करावं लागतात, परंतु त्या दुर्धर आजारापासून माणसाला मुक्ती मिळत नाही. माणूस थकलेला असतो, मग शेवटी त्याला अध्यात्माची गरज असते. तर मंडळी, मी एक असा रामबाण उपाय सांगणार आहे की जो श्रावण महिन्यात करायचा आणि तो भगवान शंकराच्या संबंधित आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना तर त्या दुर्धर आजारापासून, मग तो कोणताही आजार असू द्या, त्या आजारापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. आणि तो उपाय मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, जाणून घ्या तो उपाय कोणता आहे. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भगवान शंकराला शमीचं पान खूप आवडतं. शमी नावाची वनस्पती ही भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि या शमीमध्ये आरोग्यवर्धक असे गुण आहेत. ही शमीची पानं घ्यायची आणि एका पान तांब्यामध्ये शमीची पानं टाकायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाण्यामध्ये मिसळून शमीची पानं शिवपिंडीवर अर्पण करायची, शिवपिंडीवर अभिषेक करायचा आणि भगवान शंकराची आपल्यावर कृपा होईल आणि त्या कृपेच्या माध्यमातून आपला जो दुर्धर आजार आहे तो आजार दूर होईल. ही भगवान शंकराची कृपा आपल्यावर होईल. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला शमीच्या पानाचा प्रयोग करून पाहायचा आहे. रामकृष्ण हरी.